बाबा बडे ज्ञानी नवनाथ देवगुरु नवनाथ बाबाले बाबाला दक्षिणा घेऊन या वाटावर.
म्हणा दक्षिणा
हळद कुकू दक्षिणा बाबाला पाच रुपये दहा रुपये.
आम्ही भिक्षा घरोघरी घरोघर मागतो, डाळ पीठ तांदूळ मागतो, कुणी देतात कुणी देत नाही.
तुमची जात कोणत्या कॅटेगरीमध्ये येते हे तरी माहिती आहे का?
हे आमच्या काय नाथ जोगी समाज गोसावी म्हणजे येते, नाथपंथीमध्ये येते, पण नाथ जोगी एंटीमध्ये येते आमची.
आता आतापर्यंत आरक्षणाचा फायदा झालाय तुम्हाला?
नाही, आम्हाला काही सुद्धा झालं नाही साहेब. आम्ही आरक्षण गेलो बी नाही आणि आम्ही आरक्षण आतापर्यंत बघितलं बी नाही आणि कुठल्या सरकारी कामाच्या आम्हाला योजना मिळाल्या बी नाहीत.
बरं, आम्हाला शासनाकडून काहीच नाही मिळालं. आम्ही भिक्षा मागतो, भिक्षा मागतो, पुद्रपोषण आम्ही बाळांचं करतो. बरं, आम्हाला शेती नाही, बाडी नाही, काहीच नाही. आमचे मुलं पंधरावी सोळावी अठरावी शिकलं आहे. बरं, शिक्षण त्यांना नोकरीचा लाभ कुणी दिला नाही. आता बी आमचे पोरं धंदा करून मागून खाते.
भजनं म्हणू म्हणू भजनं म्हणू म्हणू गावात जाऊ जाऊ अशी भिक्षा मागतो मी. कलाकार असून शनी मला काही मान्यता नाही मिळाली.
जे समाज आहे ज्यांनी काही मुलांना शिक्षण शिकवलं त्या मुलांना caste सर्टिफिकेट नाही, त्याला व्हॅलिडिटी मिळत नाही. ह्या जिल्ह्यात एका जर कदाचित मिळलं तर दुसऱ्या जिल्ह्यातला एस डी त्यांना एखादं प्रमाणपत्रसुद्धा देत नाही.
आरक्षणाचं झालं काय, नाथजोगी समाजाच्या झोपडीत ते पोहोचलं काय, हे मॅक्स Maharashtra चं टॅगलाईन घेऊन आपण सध्या नांदेड जिल्ह्यातील लोहा या ठिकाणी नाथ जोगी समाजाची जी काही या ठिकाणी पाल अथवा झोपड्या टाकलेल्या आहेत त्या ठिकाणी आपण आहोत. एकूण जे आरक्षणाची जी तरतूद भारतीय राज्यघटनेत केलेली आहे ती भटक्या विमुक्त समाजात आतापर्यंत पोहोचली का, त्यांना आरक्षणाचा फायदा होतो का, हे फॅक्ट आपण चेक करण्यासाठी आता नाथजोगी समाजातील हे या ठिकाणी वेगवेगळे नागरिक, महिला वगैरे जमलेले आहेत, त्यांच्याकडून आपण यांना आरक्षणाचा लाभ होतोय का हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार आपण, मूळ कुठलचे रहिवासी आहेत, काय नाव आहे आपलं, काय सांगणार?
बेट मुगोर आमचं गाव आहे. माझं नाव सखाराम तातीनाथ शिंदे, नाथजोगी समाजाचे आहेत. आम्ही भिक्षा घरोघरी घरोघर मागतो, डाळ पीठ तांदूळ मागतो, कुणी देतात कुणी देत नाही. काय काय लोक आम्हाला चिडवतात, तुम्ही कामं करा काय करा, पण वरून आम्हाला सरकारापासून काही सुद्धा मिळालं नाही. आम्हाला शिक्षणापासून आम्ही उचित नाही. आमचा समाज एकदम अनपढ आहे, जसं राहीन तसंच राहतो आम्ही. आम्हाला कुठल्या काही शासनाच्या योजना माहीत नाही, काय नाही, म्हणून आमचा हे समाज मागं पडलेला आहे.
मुलं तुमचे शिकलेले आहेत का? किती मुलं आहेत तुम्हाला?
मला तीन मुलं आहेत सर.
तीन मुली आहेत, लग्न झाले मुलींचे, दोन मुलाचे लग्न झाले, एक मुलगा लहान आहे, पण माझे एक बाळकूचं शिकलं नाही, ते सुद्धा भिक्षा मागूनच पोट भरतात.
पाहुण्यामधला कोणी मुलगा शिकलेला, डॉक्टर, इंजिनियर, चांगला पदवीधर झालेला एखादा मुलगा मुलगी आहे का कोणी पाहुण्या?
माझ्याकडे कोणी नाही, माझे माझ्या माझे कोणी नाहीत. माझे नाही भावाचे लेकरं शिकलेले, एक आठवी शिकलेला आहे, एक मुलगा दहावी शिकलेला आहे, त्यांना सुद्धा कोणचे कामं मिळालं नाही. चुलत भावाचा एक मुलगा बाचेगाव समाजातला बारावी शिकलेला आहे, त्याला सुद्धा कोणतं काम नाही. एक मुलगा पुन्हा I T केलेला आहे, तो आता फक्त पुण्याला कंपनीमध्ये काम करून खातो. त्यानं पा अनेक ठिकाणी त्यानं कॉल पाठवले, परीक्षा दिल्या नागपूरला, मुंबईला, हैदराबादला, नागपूरला अशा ठिकाणी जाऊन त्यालासुद्धा सरकारने कोणची मदत केली नाही. म्हणून आमचा लोक या गरिबीमुळं मागं आहे.
जातीचं
आमचे प्रमाणपत्र आतापर्यंत भेटले नाही साहेब.
तुमची जात कोणत्या कॅटेगरीमध्ये येते हे तरी माहिती आहे की नाही?
हे आमचे काय नाथ जोगी समाज गोसाव्यामध्ये येते, नाथपंथीमध्ये येते, पण नाथ जोगी एंटीमध्ये येते आमची.
आता हां, एन टीमध्ये
हा
आतापर्यंत आरक्षणाचा फायदा झालाय तुम्हाला?
नाही, आम्हाला काही सुद्धा झालं नाही साहेब. आम्ही आरक्षण गेलो बी नाही आणि आम्ही आरक्षण आता पण बघितलं बी नाही आणि कुठल्या सरकारी कामाच्या आम्हाला योजना मिळाल्या बी नाहीत. ह्याच्यामुळं आमचा हे समाज भटकतच आहे.
हा नाथजोगी जोगी समाज आहे जो की भटकंती करतो. नाथांचं नाव घेऊन रस्त्यावर नाथांविषयी गाणे गात हे हा जो समाज आहे रस्त्यावर फिरतो आणि भिक्षा मागत असतो आणि त्या भिक्षेतून जे काही चार दोन पैसे मिळतात त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. इतर सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, आपलं काय नाव आहे?
रमेश बापूना शेगर, गाव बेट मोगरा आहे, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आम्ही भिक्षाच मागणारे लोक आहेत. नवनाथाचे गाणे म्हणतो आम्ही रस्त्याने आणि भजन करतो. कोणी दहा रुपये दिले आम्ही तेच भिक्षा घेऊन आणि परिवार आमचा जगत असतो ह्याच्यावर. एक तर आम्हाला शेती वगैरे काही नाही, एकतर कोणी आम्हाला शासनाच्या कुठल्या गोष्टी आम्हाला नाही बरं का. आणि एक तर आमचे लेकरं तर शिकवायला गेले तर आम्हाला ती बी सुविधा नाही, त्याच्यामुळे आमची वंचित थोडी अडचण येत.
गावामध्ये घर वगैरे काय आहे का तुम्हाला स्वतःच?
स्वतः स्वतःचं घर वगैरे काहीच नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये नाही. जागा आहे फक्त असे बांधलेले घर असे वगैरे काहीच नाही आम्हाला.
किती घर आहेत गावामध्ये?
तसे तर साठ सत्तर घर आहे साहेब आमच्या गावामध्ये, शंभर एकच्या आसपास आहे समजा.
हां,
समजा नवीन पिढीमध्ये आता शंभर एकच्या वरच गेले आहेत आता.
तुमच्या समाजामध्ये शिकलेली मुलं आहेत का?
शिकलेले मुलं आहेत ते सात, कोणचे सातवीला शिकलेले, कोणचे आठवीला शिकलेले, कोणचे दहावीला शिकलेले आहेत. मग ते लोकांचं बघल्यानंतर का व्हायलं आपले कोणी लोक म्हणाले तुम्हाला जातीचे काष्ट नाहीत, कोणी कोणते ती नावं आम्हाला काही ना काही अडचण येऊ लागलेच, पण आम्हाला ते भेटलेच नाही प- मुळातूनच.
जातीचं प्रमाणपत्र नाही मिळालं.
नाही, जातीचं प्रमाणपत्र नाही.
तुमची जात कोणत्या कॅटेगरीमध्ये येते हे तरी माहिती का?
Nathjogi nathjogi Nath N T
nathjogi नाही, कोणत्या स- कसं याच्या कॅटेगरीमध्ये येते माहिती?
एन T N टीमध्ये एन टीमध्ये नाथजोगी.
एन टीमध्ये त्याचा काही फायदा झाला आता?
आज आतापर्यंत कुठलाच फायदा नाही आला आम्हाला, कुठलाच नाही.
तुम्ही भटक्या समुदायामध्ये येता, शासनाच्या ज्या वेगवेगळ्या यो योजना आहेत, लेकरांसाठी शिक्षणाच्या योजना आहेत, त्या मिळाल्यात का?
पण आम्हाला आलेच नाही, आलेच नाही.
आल्याच नाही.
तर हा भटका समुदाय आहे. आता शासनाच्या ज्या मिळणाऱ्या योजना आहेत, खरं तर अशा पालातील राहणाऱ्या, झोपडीत राहणाऱ्या लोकांना, भटकंती करणाऱ्या लोकांना त्या भारतीय राज्यघटनेनुसार ज्या सुविधा आहेत त्या मिळणं गरजेचं आहे. मात्र अद्याप तरी आरक्षणाचा हा जो गारवा आहे तो अद्याप तरी त्यांच्या झोपडीत पोहोचलेला नाही. इतरही महिला वर्ग आहेत, त्यांच्यासुद्धा आपण विचारणा करूयात की खरंच आरक्षणाचा काही लाभ झाला का? आजी काय सांगणार, काय नाव आहे तुमचं?
आता माझं नाव लीलाबाई रामभाऊ शिंदे, राहणार भानखेड खुर्द, अमरावती जिल्हा. बरं, आम्हाला शासनाकडून काहीच नाही मिळालं. आम्ही भिक्षा मागतो, भिक्षा मागतो, पुद्रपोषण आम्ही बाळांचं करतो. बरं, आम्हाला शेती नाही, बाडी नाही, काहीच नाही. आमचे मुलं पंधरावी, सोळावी, अठरावी शिकलं आहे. बरं, शिक्षण त्यांना नोकरीचा लाभ कुणी दिला नाही. आत्ता बी आमचे पोरं धंदा करून मागून खाते ते. हेच माझा नमस्कार.
काय करतात आता सध्याच्याला, उद्योग काय करतात मुलं?
आता सध्याच्या उलेला पोरं कोणताही धंदा करते, ती घर बसलेच आहे. गॅस कुकर काय ह्याचा धंदा करते ती. शिक्षण नाही. माझ्या बहिणीचेच पाच पाच सहा सहा पोरं आहे, पंधरावी सोळावी शिकले आहे.
जात जातीचा दाखला मिळाला का तुम्हाला?
बरं, धंदा कोण आता कुणाला भेटला आणि कुणाला भेटला नाही.
तर बरेचसे जे काही मुलं आहेत या समाजातील शिकलेले आहेत, मात्र ज्या काही सुविधा आहेत अथवा जातीचं प्रमाणपत्र आहे, दाखला आहे, ते कागदपत्रही सुद्धा वेळेवर मिळत नाही, हीच मोठी खंत आहे.
शिकलेले मुलं पुष्कळ आहे. आम्हाला प्रमाणपत्र कुणाला भेटलं बी नाही.
बाकीच्या इतर महिला आहेत, काय सांगणार ताई?
आता ह्या.
काय
तेच आहे आता ब- भानखेड खुर्द, भानखेड खुर्द, अमरावती जिल्हा, तेच आमचं गाव राहणार आहे. आम्ही असेच भिक्षा मागतो ना, असं पोट पाणी भरतो आम्ही आता. हो, मुलं बाळ आहे दोन, आपले आपले लग्न होऊन आणि आपले आपले ब- बायका घेऊन गेले. पण शिक्षणाला शिक्षणाला आम्हाला कुणी कुणी मदत नाही दिली. एक शिकला दहावीमध्ये, एक शिकला अकरावीमध्ये, मग त्यांना मिळगत काहीच नाही भेटली आमच्याकडून. मग अशीच आम्ही भिक्षा मागतो, लेकराचं उदरपोषण आम्ही करतो.
मग आता आता भिक्षा मागायला जाता, भिक्षा मिळते का?
काय आता कुणी दहा रुपये, कुणी पाच रुपये, कुणी असं तांदूळ, गहू, तांदूळ आम्हाला देते, त्याच्यावर आम्ही परपंच भागवतो. हेच आमचं हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
सरकारची काय मिळालेली आहे का घरकुल?
आता पण तर आम्हाला पगार नाही, काय नाही, काहीच नाही भेटलं. तेव्हा आम्ही भिक्षा मागायला आलो.
सरकारची काही सुविधा पण
नाही, काहीच नाही भेटले आम्हाला.
शिक्षणामध्ये काही सवलत मिळाली का मुलांना?
काहीच नाही भेटले आम्हाला, मुलांना सवलत काहीच नाही भेटले. असं गॅस कुकरचा धंदा करतात, पोट पाणी त्याच्यावर भागवतात. हेच आहे आमच्यावर.
तर सुरुवातीला जे हा समाज जो रस्त्यावर नाथांची गाणी गात रस्त्यावर भिक्षाटन करत होता, आता त्या समाजाला आता भिक्षा क मागण्याची सुद्धा म्हणजे भिक्षा माग मागायला जर गेली तर भिक्षासुद्धा मिळत नाही. त्यामुळं आता ह्या मुलांना, हे जे तरुण मुलं आहेत नाही, कारण हा समाज या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातून दुसऱ्या राज्यात असा भटकंती करतो. त्यामुळं शिक्षित मुलांची सुद्धा अडचणीचा प्रश्न निर्माण होतो. इतर ह्या ह्या समाजामधील कलावंत आहेत. काय सांगणार तुम्ही, किती वर्षापासून सप्तखंजेरी वाजवता, शासनाकडून काही मदत मिळाली का?
सतरा अठरा वर्षापासून माझं भजन सुरू आहे. भाऊरावजी सोळंके, राहणार भानखेड, अमरावती जिल्हा. बऱ्याच दिवसापासून कार्यक्रम माझ्यावाला आहे, पण मला काहीच नाही मिळालं, <clears throat> काहीच मिळालं नाही मला. गाणे म्हणता म्हणता मला हे पुरवलं, माझा परपंच मी वाचवला. हे भजनं म्हणू म्हणू भजनं म्हणू म्हणू गावात जाऊ जाऊ अशी भिक्षा मागतो मी. कलाकार असून शानी मला काही मान्यता नाही मिळाली. सरकारनं काहीतरी मान्यता द्यावं, काही काहीतरी मिळावं म्हणून माझी हात जोडून विनंती आहे.
कोणकोणती भजनं आपण तुम्ही म्हणता?
पंचरिंगी, तुकडोजी महाराजाचे, गाडगोजी महाराजाचे, संत तुकाराम महाराजाचे, अजून आपल्या शिवाजी महाराजाचे, बाबासाहेबाचे असे भजनं मनुष्याने मी जगून माझं म परिवार मी जगवत आहे.
समाज आणि लोकही तेवढे भावनिक होते. धर्माच्या नावा नावावर ज्यावेळेस भिक्षाटन केलं जायचं त्या दिव त्यावेळेस दानधर्म करण्यासाठी लोक स्वतःहून पुढे येत होते. मात्र आता भिक्षाटन करताना या नाथजोगी समाजातील मंडळींना मारहाण होते, कित्येक जणांचे जीवसुद्धा घेतले गेलेत. इतरही मंडळी आपल्यासोबत आहेत. आता भिक्षाटन करण्यासाठी काय अडचण आहे? आरक्षणाचा खरंच तुम्हाला फायदा झालाय का, काय सांगता?
सर, हे नाथजोगी समाजाला आतापर्यंत आरक्षणाचा कुठलाही फायदा झालेला नाही. जे आम्हाला एन टी क ब मध्ये जे टाकलेलं आहे शासनानं, त्याच्यामध्ये अडीच अडीच टक्के आम्हाला आरक्षण आहे असं म्हणतात, पण त्या अडीच अडीच टक्के आरक्षणाचा सुद्धा कुठं फायदा झालेला नाही. आमच्या एकाही मुलाला झाला नाही किंवा समाजातल्या घटकाला झाला नाही. आमचा स समाज ह्या Maharashtra मध्ये आणि भारतामध्ये वनवन करत फिरत असतो. ते फिरत असताना साहेब अनेक संघटना संघटना आणखीन संघटना आमच्या श शरीरावर येतात आणि हे संकट आम्हाला भोगावं लागते.
तुमच्या समाजातील जी काही इतर नेते मंडळी आहेत का, कोणी आमदार खासदार वगैरे आहेत आपल्या समाजामध्ये?
सर, आमच्या समाजामध्ये आमदार नाही, खासदार नाही, सुशिक्षित लोक आहेत. सुशिक्षित लोक ज्याला माहीत आहे की ते सुद्धा ह्या समाजासाठी कोणी पावलं पुढे समोर उचलत नाही. आणि जे समाज आहे ज्यांनी काही मुलांना शिक्षण शिकवलं त्या मुलांना caste सर्टिफिकेट नाही, त्याला व्हॅलिडिटी मिळत नाही. ह्या जिल्ह्यात एका जर कदाचित मिळलं तर दुसऱ्या जिल्ह्यातला एस डी त्यांना एकाने प्रमाणपत्रसुद्धा देत नाही. कारण हे अशा ह्या घटना नांदेड जिल्ह्यात असेल तर अनेक Maharashtra मध्ये ह्या घटना अशा घडत येतात. सर, अनेक आमची मुलं शिकलेले असल्यामुळं त्यांना स्कॉलरशिपसुद्धा नाही, त्यांना caste सर्टिफिकेट नाही तर स्कॉलरशिप कुठली मिळेल? पुढच्या शिक्षणामध्ये फार मोठा अडथळा येतो त्यांच्या आणि पुढचं शिक्षण होत नाही. स आणि
तर अ, जी काही शिक्षित मुलं आहेत त्यांना जी कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांची पूर्तता जर केली, कारण हा मुळातच भटकन अ, ती करणारा समाज आहे. नाथजोगी समाजाची जी वस्ती ही पाल टाकून या ठिकाणी बसलेली आहे. प्रामुख्यानं मॅक्स महाराष्ट्राच्या माध्यमातून आरक्षणाचं झालं काय, नाथजोगी समाजाच्या पालात ते पोहोचलं काय, ही फॅक्ट चेक करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो होतो. दरम्यान नाथजोगी समाज जरी काही प्रमाणामध्ये शिक्षित होत असला तरी मुळातच यांच्या नशिबी ही भटकंती लिहिलेली आहे. दरम्यान कुटुंबाचं पोट जगवण्यासाठी आणि आपल्या उदरनिर्वाहाचा गाडा चालवण्यासाठी हा समाज हा देशोदेशी भटकत राहतो. दरम्यान शासनाकडून मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत, मुळात हा समाज हा एन टी प्रवर्गात येतो, मात्र त्याला मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधासुद्धा उपलब्ध होत नाहीत. दरम्यान यशवंतराव चव्हाण अ, योजनेअंतर्गत जी मिळणारी मदत आहे ती मदतसुद्धा यांना मिळत नाही. कित्येक जणांना तर साधी कागदपत्र, जातीचं प्रमाणपत्र असेल, आधार कार्ड, इलेक्शन कार्ड असेल, हे हे सुद्धा उपलब्ध नाहीत. त्यामुळं खरंच अशा लोकांपर्यंत आरक्षणाचं जे बीज आहे ते रोवल्या गेले का, आरक्षण हे यांच्यापर्यंत पोहोचले का, हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जरी देशाला पंच्याहत्तरी पंच्याहत्तर वर्ष जरी स्वातंत्र्याचे झाले असतील तरी या समाजामध्ये आरक्षणाचा दिवा हा लागलाय का हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.